अवस्थेत असताना आमचे आई वडील आम्हाला सोडून गेले. यहलोकाची यात्रा संपून परलोकी गेले. या समाजानं आम्हाला लहानाचा मोठा केला, पण स्वतःच जीवन जगत असताना आम्ही तारुण्यात पदार्पण केलं आणि भविष्याचे स्वप्न आमच्या नेत्रासमोर दिसू लागले. पण दैव योगानं आमचं लग्न सुद्धा झालं आणि ते लग्न झालं ते कुणा समवेत, तर माझ्या तारे समवेत. तारेनं लक्ष्मीच्या पावलानं माझ्या संसारात त्या वेतनातून आपला संसार चालविण्याचा प्रयत्न करावा. पण हे करत असताना ज्यावेळी सायंकाळ झाली, घरी परतलो की लहान लहान मुलं माझ्यापर्यंत माझी पाय मुलांचे लाड पुरविण्याची इच्छा आहे आणि म्हणूनच माझ्या जीवाचा विचार न करता सकाळीच उठून आज मी अरण्याच्या दिशेने आलोय. सूर्य माध्यानी यायला काहीसा वेळ शिल्लक राहिलाय. लवकरात लवकर वाळलेली लाकडं वृक्ष तोडावी, त्याचं मोळी बंधन करून बाजारी नेऊन विकावं. पण काय पाहतोय, एकाएकी नभोमंडळाचं निरीक्षण केलं असेल तर काळ्या निळ्या रंगाचे ढग गर्जना करू लागले. काही क्षणानंतर पाऊस सुद्धा पडू लागेल. पण यापूर्वी स्वतःच कर्तव्य उरकून आपल्या झोपडीपर्यंत जावं हेच इष्ट आहे. हेच
शिव हर शंकर, नमामि शंकर, शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिव शंकर शंभो, शिव शंकर शंभो.
महाराज, मला क्षमा करा. वृक्ष तोडत असताना एकाएकी माझ्या हातातील कुऱ्हाड निसटली आणि या वारुळावर त्याचा आघात झाला आणि त्यातून आपण प्रगट झाला. महाराज, मला क्षमा करा. मी आपल्याला विनंती करतोय, मला क्षमा करा.
अरे उद्धवा, आमचं अवतार कार्य सुरू होण्यासाठी ही सुरुवात आहे तुझी. तुझा जन्म झालाय त्यासाठी.
म्हणजे माझा जन्म झालाय तो आपल्या उद्धारासाठी, पण तुमच्यासारख्या सत्पुरुषाचा उद्धार माझ्यासारख्या गरीबाच्या हाती होता.
होय उद्धवा.
मग ही दुःख दैन्य अवस्था, हा दुःखाचा सागर माझ्या जीवनी का म्हणून?
अरे वेड्या, ज्यावेळी हा उद्धार झाला त्याच वेळी तुझ्या आयुष्यात असणारी ही दुःख संपली, कष्ट संपले.
महाराज, याच क्षणी माझ्या हातून आपला उद्धार झाला, अर्थात माझ्या जीवनातील दुःख संपलेलं आहे.
हो.
पण मला तरी असं वाटतंय कित्येक वर्ष मी संसार केला, या जगाला सुद्धा पाहिलं, जे जे संसारात रममान आहे ते दुःखाशिवाय या जगात त्यांच्या पदरी काही नाही. तेव्हा मनानं मी ठरविलंय, मी संसार त्यागून आपल्या चरण सेवेत माझं जीवन मी व्यतीत करणार.
नाही उद्धवा, अरे वेडा झालास का? ही संकटे, ही दुःख कुणाच्याही आयुष्यात येत नाही. ज्याच्या अंगी क्षमता आहे ती पेलण्याची, त्यालाच ही संकटे येतात. तुझ्या अंगी ही क्षमता आहे म्हणून ही संकटे तुझ्या वाटेला आली आणि यापुढे ही संकटे नष्ट झाली. परंतु लक्षात ठेव, संसार सोडून या परमार्थाच्या मागे लागू नको. प्रथम संसार, नंतर भक्ती. शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो, कल्याण होईल.
उद्धवाने उद्धार तो केला, माणसाचा पुण्यात्मा झाला. उद्धवाने उद्धार तो केला, माणसाचा पुण्यात्मा झाला. उद्धवाने उद्धार तो केला, माणसाचा पुण्यात्मा झाला. कर्दळीच्या वनातून वारुळा चरणातून एक दिव्य प्रकाश निघाला.
अरे जा म्हणतोय, जा. शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो.
माणसाचा पुण्यात्मा झाला. उद्धवाने उद्धार केला.
नमामि शंकर, शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो,
उद्धवाने उद्धार केला,
शिवशंकर शंभो, शिव.
आत्मा झाला.
उद्धवाने उद्धार तू केला, माणसाचा पुण्यात्मा झाला. काली मातेच्या दर्शना कलकट झाला, मंगल हा चरण स्पर्शे मंगल हो झाला. काली मातेच्या दर्शना कलकट झाला, चरण स्पर्शे मंगल हो झाला. महाकालीला पाहून भक्ती भावने नाहून, महाकालीला पाहून भक्ती भावने नाहून, सर्व पाप विनाश झाला. माणसाचा पुण्यात्मा झाला, उद्धवाने उद्धार केला. माणसाचा पुण्यात्मा झाला, उद्धवाने उद्धार केला. श्रवणातून वारुळा चरणातून एक दिव्य प्रकाश निघाला, माणसाचा पुण्यात्मा झाला.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा
शिव शंकर शंभो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.